पुण्यातील बाणेर आणि विमानतळ भागात स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्य व्यवसाय सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार आता उघडकीस आलाय. या प्रकरणी पुणे पोलिसांनी स्पा सेंटरवर छापा टाकून अठरा मुलींची सुटका करण्यात आली. यातील दहा पेक्षा जास्त मुली या परदेशी नागरिक असल्याचं देखील आढळून आले. स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्य व्यवसायाचा पर्दाफाश झाल्याने पुण्यात एकच खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील बाणेर आणि विमानतळ परिसरात स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्य व्यवसाय चालू असल्याची माहिती ही पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी मसाज सेंटरवर छापा टाकत ही कारवाई केली आणि यात विमानतळ परिसरातील स्पा सेंटरमधून सोळा मुलींची सुटका केली. यातील दहा मुली परदेशी तर दोन मुली भारतीय आहेत. स्पा सेंटरच्या जागा मालकासह स्पा सेंटर मालक आणि मॅनेजरवर देखील कारवाई करण्यात आली. तर दुसऱ्या कारवाईत दोन मुलींची सुटका करण्यात आली. हा स्पा हा बाणेर परिसरातील आहे. पोलिसांनी या प्रकरणी एका महिलेला अटक करून तिच्यावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. त्याचप्रमाणे सुटका करण्यात आलेल्या तरुणींमध्ये दोन अल्पवयीन मुलींचा देखील समावेश आहे. किरण आडे ही स्पा सेंटरची मालक आणि व्यवस्थापक होती असं देखील तपासात समोर आले. तिनं तीन तरुणींसह गरीब कुटुंबातील दोन अल्पवयीन मुलींना काम देण्याचं आमिष दाखवत जास्त मोबदला देऊ असं सांगत वेश्य व्यवसायात ढकलल्याचा देखील आरोप तिच्यावर करण्यात आलाय. पुण्यातील हा धक्कादायक प्रकार आता उघडकीस होतोय.